Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार. बघा, जवळपास मी दहा बारा वर्षे समाजसेवा केली आणि ती समाजसेवा करत असताना आपल्या उरणमध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या. मग मला कुठेतरी जाणवलं विधानसभेमध्ये की आपल्या उरणमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला कुठला तरी म्हणजे आमदारपद किंवा कुठलाही पण आपल्याकडे पद असणं गरजेचं आहे. या एकमेव हेतूने मी विधानसभेला सामोरे गेलो आणि सामोरे जेव्हा गेलो तेव्हा मला असं वाटलं की ज्या पद्धतीने मी दहा बारा वर्षे समाजसेवा करतोय, मी करतोय, माझी पत्नी समाजसेवा करतोय, तर त्याचं फल आपल्याला नक्कीच या निवडणुकीमध्ये मिळून जाईल. परंतु ज्या पद्धतीने मी निवडणूक लढलो आणि लोकांनी ज्या पद्धतीने मला सपोर्ट केलं त्याच्यावरून मला समजलं की समाजसेवा करत असताना आपल्यासोबत राजकीय पक्ष असणं खूप गरजेचं आहे. मग हे जेव्हा मला जाणवलं तेव्हा मला मग माझे मोठे बंधू रुपेश दादांची आठवण आली. कारण बघा, आपल्या उरणमध्ये एक मोठा गंभीर विषय होता, चिटफंड. सतीशने असं काही चमत्कार घडवलं होतं की अनेक अनेक संसार, अनेक घरं उद्ध्वस्त होणार होती आणि ती संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्याचं काम आपल्या रुपेश दादांनी हे केलं. कारण राजा हा प्रजेचा असतोय, परंतु या आपल्या उरणच्या राजाला काय प्रजेचं पडलं नव्हतं. तेव्हा रुपेश दादांनी ज्या तलमलीने, ज्या आत्मीयतेने लोकांना समजावलं, सांगितलं की सतीश हा खोटारडा माणूस आहे, लबाड माणूस आहे, याच्यापासून सावध व्हा, हा जो काय तुम्हाला स्वप्न दाखवते खोटे आहेत, आपले आयुष्य, आपले संसार उद्ध्वस्त करेल. ही जेव्हा गोष्ट रुपेश दादांनी सांगितली उरणच्या जनतेला, त्याच्यामुळं मला वाटते जवळपास सत्तर ऐंशी टक्के वाचले. कदाचित जर रुपेश दादांनी तो विषय उरणच्या जनतेला, नागरिकांना सांगितला नसता तर आज आपला उरण देशोधडीला लागला असता. मग हे एकमेव जे रुपेश दादांचं कार्य आहे ते मी जवळून पाहिलं, मी बघितलं, मग मला कुठेतरी वाटलं की आता समाजसेवा पण करतोय, परंतु कुठेतरी आता राजकीय पक्षात जाणं गरजेचं आहे. खरोखर जर आपल्याला आपल्या युवकांची, नागरिकांची, बंधू भगिनींची जर समस्या सोडवायची असेल तर आपल्याला राजकीय पक्षात जाणं खूप गरजेचं आहे, तरच आपली कामं आपण त्या समस्या सोडवू शकतो. या एकमेव हेतूने मी रुपेश दादांना विनंती केली की दादा, आता मला तुमच्यासोबत काम करायचं आहे. आणि मग त्यांनी मला पुढच्या या वाटचाली संदर्भात सांगितलं की तेजस, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली, तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करूया तेजस. आणि त्यांचं जे कॉन्सेप्ट आहे ते मला पटलं आणि मग आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की आपण आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाऊन काम करूया.
भाई, आपण आपल्या समर्थकांना काय आवाहन कराल?